पाहिले ही लोक एकत्र लढलेली मात्र त्यात अजून एक गट सामील झाला. लोकसभा तर ट्रेलर आहे, खरा पिक्चर दिसेल विधानसभेला. पालिका लेव्हललाही या गोष्टी घडणार, त्यावेळेला त्यांची युतीही नसेल. आमचा उमेदवार या ठिकाणी नाही, मात्र राजसाहेबांचे आदेश आले नाही, त्यामुळे इथे कोणाच्या पार्टी जायचं हे ठरलं नाही. ज्यांनी आमच्या पक्षाशी गद्दारी केली त्या गद्दारांना आम्ही मदत करणार नाही. आमच्या भावना आम्ही राजसाहेबांना पोहोचवू. मनसे आमदार राजू पाटील यांचा पक्षाची गद्दारी केलेल्यांना इशारा. आमच्या भावनेपेक्षा आमच्या साहेबांचे आदेश काय आहे हे महत्त्वाचं. महायुतीत जाणार असं काही राज ठाकरे यांनी म्हटले नाही. आम्ही त्यांना विचारलं पुढची दिशा काय असेल, गुढीपाडव्याचा मेळावा असतो नऊ तारखेला, त्यावेळेला दिशा देणार असल्याचे सांगितले. राजसाहेब काय बोलतील ते शर्मिला वहिनीही सांगू शकत नाही, त्यामुळे आम्ही काय सांगू, मात्र ते महाराष्ट्राच्या हिताचं बोलतील, मराठी माणसाच्या हिताचं बोलतील, त्याची गॅरंटी आम्हाला आहे.
हे कसं आहे माहिती आहे का, ही लोक एकत्र लढलेली आहेत. आता त्याच्यात अजून एक पक्ष आलेले आहे, ते पण गट आलेले आहेत. मी मागेच एकदा बोललो होतो की लोकसभा तर ट्रेलर आहे, खरा पिक्चर दिसेल विधानसभांना, आणि हा त्यांचा विषय, त्यामुळे आम्ही जास्त काय बोलू शकत नाही याच्यात. परंतु ह्या गोष्टी घडणार आणि मोठ्या प्रमाणावर ह्या भविष्यात घडणार, पालिका लेवलला अजून मोठ्या प्रमाणात होणार. अशी वेळ येईल की यांची त्यावेळेस युती पण नसेल, त्यामुळे तो त्यांचा विषय. आम्ही बघा आता सध्या इथे आमचा उमेदवार नाही आहे, माननीय राजसाहेबांचे काय करायचं ते आदेश नाही आहेत, त्यामुळे इथे कोणाच्या पाठी जायचं किंवा काय जायचं अजून ते आमचं काय ठरलेलं नाही. परंतु एक नक्की की ज्यांनी आमच्या पक्षाशी गद्दारी केली त्या गद्दारांना आम्ही तरी मदत करणार नाही. आमच्या भावना मान्य राजसाहेबांना आम्ही पोचू. परंतु हा झाला पुढचा विषय. शेवटी आमच्या भावना काय आहेत त्यापेक्षा आमच्या साहेबांचा आदेश काय आहे ते आम्हाला महत्त्वाचं आहे. तर असं काहीच घडलेलं नाही, आमच्यासमोर मांडलेलं पण नाही आहे माननीय साहेबांनी. आम्ही विचारणा केली की साहेब पुढची दिशा काय असेल, तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की पाडव्याचा जो मेळावा असतो आमचा, तर नऊ तारखेला ते आम्हाला त्याबद्दल दिशा देतील. माननीय राजसाहेब काय बोलतील हे ब आमच्या शर्मिला वहिनी पण सांगू शकत नाही, त्यामुळे आम्ही काय सांगणार. त्यामुळे त्यांना जे काय बोलायचं आहे ती एक गॅरंटी आम्हाला की ते महाराष्ट्र हिताचं बोलतील, मराठी माणसाच्या हिताचं बोलतील आणि ते सर्व महाराष्ट्राला कळेल त्या दिवशी.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.